श्रोते हो, आपला जीवनाचा प्रवास हा रोजचा सुरू असतोय आणि तो नित्य नियमानं आपण करत असतो. पण श्रोते हो, देवाचं आपल्याकडे लक्ष असतं बरं का. एके दिवशी सकाळी दारावरची बेल वाजली. मी दरवाजा उघडला तेव्हा पाहिलं की एक आकर्षक बांध्याची व्यक्ती सस्मित समोर उभी होती. मी म्हटलं, बोला काय काम? ते म्हणाले, ठीक आहे भाऊ, तुम्ही रोज माझ्यासमोर प्रार्थना करत होता म्हणून म्हटलं आज भेटूनच घ्यावं. मी म्हटलं, माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नाही. तेव्हा ते म्हणाले, बंधू, मी भगवान आहे. तू रोज प्रार्थना करत होतास म्हणून मी आज पूर्ण दिवस तुझ्याबरोबर राहणार आहे. मी चिडत म्हटलं, अहो हे काय मस्करी आहे? हो, ही मस्करी नाही, हे सत्य आहे. फक्त तूच मला पाहू शकतोयस आणि तुझ्याशिवाय मला कोणी पाहू किंवा ऐकू नाही शकणार. काही बोलणार इतक्यात मागून आई आली. अरे एकटा काय उभा आहेस इथं? इथं काय करतोयस? चला, चहा तयार आहे, चहा पिऊन ये. आईला काही तो दिसलाच नाही. आईच्या या बोलण्यामुळं आता या अंगतुकच्या बोलण्यावर थोडा विश्वास व्हायला लागला. माझ्या मनात थोडी भीती होती. चहाचा पहिला घोट घेतल्याबरोबर मी रागानं ओरडलो, अगं आई, अगं चहामध्ये इतकी साखर रोज का घालतेस तू? एवढं बोलल्यानंतर मनात विचार आला की जर आगंतुक खरोखर भगवान असेल तर त्याला आईवर रागावलेलं आवडणार नाही. मी मनाला शांत केलं आणि समजावलं की अरे बाबा, आज तू नजरेस आहेस, थोडं लक्ष दे. मी जिथं असेल त्या प्रत्येक ठिकाणी ते माझ्या पुढ्यात आले. थोड्या वेळानं मी आंघोळीसाठी निघालो तर ते सुद्धा माझ्या पुढंच होते. मी म्हटलं, प्रभू, अहो इथं तरी एकट्याला जाऊ द्या. आंघोळ करून तयार होऊन मी देवपूजेला बसलो. पहिल्यांदा मी परमेश्वराची मनापासून प्रार्थना केली, कारण आज मला माझा प्रामाणिकपणा सिद्ध करायचा होता. ऑफिसला जाण्यास निघालो. प्रवासात एक फोन आला. फोन उचलणार इतक्यात आठवलं, आज माझ्यावर प्रभूची नजर आहे. गाडी बाजूला थांबवली, फोनवर बोललो आणि बोलत असताना मी म्हणणार होतो की कामाचे पैसे लागतील, पण का कोण जाणे तसं न बोलता म्हटलं, तू ये, तुझं काम होईल आज.
ऑफिसमध्ये पोहोचल्यावर मी काम करत राहिलो. स्टाफवर रागावलो नाही किंवा कुठल्याही कर्मचाऱ्यावर वादविवाद केला नाही. रोज माझ्याकडून विनाकारण अपशब्द बोललं जायचे, पण त्या दिवशी तसं काही न बोलता, काही हरकत नाही, ठीक आहे, होऊन जाईल काम, असं म्हणत सहजपणे सगळी कामं केली. आयुष्यातील हा पहिला दिवस होता ज्या दिवशी माझ्या दिनचर्येत राग नव्हता, लोभ नव्हता, अभिमान, दुष्टता, अपशब्द, अप्रामाणिकपणा, खोटेपणा काही कुठेही नव्हता. संध्याकाळी ऑफिसमधून निघून घरी जायला निघालो. कारमध्ये बसलो आणि बाजूला बसलेल्या प्रभूंना म्हणालो, भगवान, सीटबेल्ट बांधा, तुम्ही पण नियमांचं पालन करा. प्रभू हसले. माझ्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं. घरी पोहोचलो. रात्रीच्या भोजनाची तयारी झाली. मी जेवायला बसलो. प्रभू, प्रथम तुम्ही घ्या, एक घास घ्या. मी असं बोलून गेलो. त्यांनी हसून घास घेतला. जेवण झाल्यानंतर आई म्हणाली, अरे, आज पहिल्यांदा तू जेवायला नावं ठेवली नाहीत, काय दोष काढला नाही तू, जेवलास, काय झालं? आज सूर्य पश्चिमेला उगवला का काय? मी म्हटलं, आई, आज ना, आज माझ्या मनात सूर्योदय झालाय ग. रोज मी फक्त अन्नच खात होतो, पण आज प्रसाद घेतला. माताने प्रसादात काही कधी उणीव नसते. थोडा वेळ शतपावली केल्यानंतर मी माझ्या खोलीत गेलो आणि निश्चिंत आणि शांत मनानं उशीवर डोकं टेकवलं झोपे जाण्यासाठी. प्रभूने माझ्या डोक्यावरून प्रेमानं हात फिरवला. म्हणाले, आज ना, आज तुला झोप येण्यासाठी संगीत किंवा औषध किंवा पुस्तकाची गरज भासणार नाही. आणि खरोखरच मला गाढ झोप लागली. ज्या दिवशी आपणास कळालं की तो पाहतय, आपल्या हातून सगळं काही चांगलं घडेल. देवाचं लक्ष असतं बरं का.